नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज एक रेसिपी बनवायची आहे. ती रेसिपी आहे तोंडली. तव्यात भाजून तोंडली करायची आहे. एवढी तोंडली बास झालेली आहे आणि आपल्याला छान अशी खमंग अशी रेसिपी बनवायची आहे. नक्की ती सात आठ दिवससुद्धा टिकू शकेल अशी रेसिपी बनवायची आहे. आता तोंडली ही एवढी पुरेशी आहे, जास्त काही घेण्याची गरज नाही आहे, कारण मी भाजी आधी केली होती पण एवढी उरलेली म्हणून मी आता वेगळा पदार्थ करणार आहे. तवा छान ठेवलेला आहे आणि त्याच्यात एक वाटीभर असं खडे मीठ घातलेलं आहे. बारीक मीठ नाही आहे, असं मोठं मीठ असतं खड्यावालं, ते मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यावर तोंडली ठेवून आपल्याला छान भाजून घ्यायचे मिठात. मिठात भाजल्याने तोंडलीची चव अगदी अप्रतिम येते आणि त्या रेसिपीला खमंगपणा येतो. आता झाकून ठेवायची आहे, म्हणजे छान आपली तोंडली शिजून भारी होईल, कलरही थोडा बदलेल त्याचा. आता आपण पाहू कशी झाले आणि छान मिठामध्ये घोळवून घेऊ. झाकण ठेवल्याने थोडीशी वाफ आल्यानंतर आपण मिठामध्ये छान परतून घ्यायची आहे आणि मिठात भाजल्याने तोंडलीला छान चवसुद्धा येणार आहे. तोंडलीची भाजी अनेक प्रकारे करतात, पण मी हा अगदी वेगळा प्रकार आहे. तुम्ही कधी पाहिला असेल का नाही ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. मिठामध्ये भाजलेली तोंडली छान खमंग भाजून घ्यायचं आहे, कलर बदली होस तोपर्यंत. परत थोडं झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे आपली तोंडली छान मिठामध्ये वाफेमध्ये मस्त घोळली जाईल आणि त्याचा कलरही बदलेल. म्हणजे आपली ही तोंडली मिठामध्ये खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. फटाफट काढायचे, आपला हात भाजणार नाही अशी. गरम आहे म्हणून थोडीशी कलथ्याने सुद्धा काढून घ्या, तुमचा हात भाजत असला तर. गृहिणीचा हात लवकर भाजत नाही कारण त्यांना सराव असतो गरम ह्याचा. भाकरी करताना, चपाती करताना कितीतरी असे म्हणजे गरम पदार्थ हाताला लागतात आपल्या.
आता मिरच्या घालून घेतलेल्या आहेत देठासकट आणि एक कांदा होता लसणाचा पाकळ्या करून, सोललेला नाही, अख्खाच टाकलेला आहे. अजिबात सोलून टाकायचा नाही लसूण, कारण लसूण सोलल्याने असा अप्रतिम त्याचा खमंग पदार्थ होत नाही, कारण आपल्याला भाजून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यावरती पण थोडंसं झाकण ठेवले. वाफेने खरपूस भाजले जातात, मिठामध्ये कलरही छान बदलतो आणि आपल्या लसणाला पण भाजून झालेलं आहे. आता तेही आपण काढून घेऊ. असं सगळं काढल्यानंतर मिठामधून अजून एक पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्याची सुद्धा चव अप्रतिम लागते त्याच्यामध्ये. हे आहे शेंगदाणे. शेंगदाणे सुद्धा खरपूस भाजून घ्यायचे आहे. तोंडलीची चव अजिबात कमी होणार नाही, कारण आपल्याला एक थेंबही पाण्याचा घालायचा नाही आहे, त्याच्यामुळे चवीमध्ये जराही कमीपणा येणार नाही. अशी खमंग आपल्याला तोंडली करून घ्यायची आहे. शेंगदाणेही छान भाजले गेलेले आहेत. मीठ गरम असल्यामुळे पटापट भाजले जातात, काही वेळ लागत नाही. आता खमंग सगळं भाजून घेतलेलं आहे मिठामध्ये. आता पुढे काय करायचं पहा. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामधले आपल्याला तोंडली, हिरवी मिरची, लसूण हे सगळं घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे सुद्धा घालायचे आहेत. आणि असं वाटायचं आहे, थोडं मोठं मोठं ठेवायचं आहे, अचकचरं, बारीक वाटायचं नाही. आता मी पॅन ठेवलेला आहे, तोही लोखंडाचा आहे. तेल घातलेलं आहे दोन चमचे भर, जिरं घालून घेतले एक चमचाभर आणि तीळ घातले एक चमचाभर. छान असा कढीपत्ता आणि कोथिंबीर हिरवीगार ही सुद्धा घालायची आहे आणि खमंग परतून घ्यायची आहे. आता वाटून घेतलेली तोंडली, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण तो सुद्धा असा मोठा मोठा वाटून घेतलेला आहे. आता फोडणीत घालून घ्यायचा आहे.
आपल्याला बनवायचं आहे तोंडलीचा खरडा. आहे का नाही भन्नाट रेसिपी? कधी पाहिली का तुम्ही? नाही ना? नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अप्रतिम अशी तोंडलीपासून खरडा इतका भन्नाट होतो का कोणाला कळणारही नाही याच्यात तुम्ही तोंडली घातलेली आहे. लहान मुलं सुद्धा खाऊ शकणार असा आपला खरडा झालेला आहे. आणि नक्की करून पहा, तोंडाला चव देणारा आणि जिभेवर रेंगाळण्याला असा तोंडलीचा खरडा. छान खमंग परतल्यानंतर आपल्याला त्याच्यात अजूनही एक वस्तू घालायची आहे, ती पहा कोणती घालते ती, त्याने सुद्धा त्याचा स्वाद अजून वाढणार आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुम्ही मला कळवा तुम्हाला हा कसा वाटला आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात. आता ह्याच्यात घालून घेणार आहे मी छान आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण मिठात भाजल्यामुळे छान झालेलं आहे ते. आता मीठ घातलेलं आहे मी, थोडासा अर्धा चमचा एवढं आमचूर पावडर घातलेलं आहे. आमचूर पावडरनी त्याला छान टिकण्यासाठी मदत होतो आणि सहज आठ दिवस राहतो हा. तुम्ही थोडा थोडा करून कशाही सोबत खा, भाकरीसोबत खा किंवा तोंडी लावायला घ्या किंवा चपातीसोबतही खा. असा आपला भन्नाट खरडा झालेला आहे. आता वाढून घेते पहा, भारी दिसतोय हिरवागार असा खरडा तोंडलीचा. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा तोंडलीचा खरडा. त्यांनी सुद्धा कधी पाहिला नसले तर त्यांना सुद्धा शेअर करा. आता भाकरी ज्वारीची केलेली आहे, त्याच्यावरती खरडा घातलेला आहे आणि छानपैकी ताव मारणार आहे. आणि तुम्ही सुद्धा करून पहा आणि तोंडाला चव येणारा असा खरडा कमेंटमध्ये मला कळवा तोंडलीचा खरडा कसा झाला आणि जरूर करून पहा, नक्कीच करा मैत्रिणींनो, एकदम भन्नाट रेसिपी आहे. आता बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये अशीच नवनवीन. बाय.